Buldhana जिल्ह्यातील खामगाव एमआयडीसी परिसरात असलेल्या भारत ॲग्रो इंडस्ट्रीज या कंपनीत अचानक भीषण आग लागल्याची घटना घडली. सुदैवानं अग्निशमन दलाच्या तातडीच्या कारवाईमुळे मोठी जीवितहानी टळली आहे. मिळालेल्या माहितीनुसार कंपनीत नेहमीप्रमाणे कामकाज सुरू असताना अचानक मशिनरीमधून धूर निघू लागला. काही क्षणातच आगीने उग्ररूप धारण केलं. या ठिकाणी सीसीआय कापूस व बियाण्यांची प्रक्रिया आणि साठवणूक केली जात असल्याने सरकी ज्वलनशील असल्यामुळे आग वेगाने पसरू शकली असती. घटनेची माहिती मिळताच खामगाव नगरपालिका अग्निशमन दलाचे बंब तातडीने घटनास्थळी दाखल झाले. जवानांनी अथक प्रयत्न करून आगीवर नियंत्रण मिळवलं असून आणि संभाव्य मोठी दुर्घटना टाळली आहे. प्राथमिक तपासानुसार मशीनमध्ये झालेल्या तांत्रिक बिघाडामुळे किंवा शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज अग्निशमन विभागाने व्यक्त केलाय. या घटनेत कंपनीतील काही मशिनरीचं नुकसान झालं असून साठवून ठेवलेल्या सीसीआय कापसाचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची माहिती आहे. घटनेनंतर परिसरात काही काळ तणावाचं वातावरण होतं. पुढील तपास सुरू असून नुकसानीचा अंदाज घेण्याचं काम संबंधित यंत्रणेकडून सुरू आहे.
आपले जे खामगावचे रहिवासी जे आहेत जुनेजा साहेब सरदारजी, त्यांचा खामगाव एम I D सीमध्ये भारत जिनिंग ॲग्रो म्हणून त्यांचा जिनिंग आहे. तर त्यामध्ये त्यांचे जे काप हे आहे आपलं रेच्या रेच्यामध्ये कापसाला मोठ्या प्रमाणात आग लागली होती. तर खामगाव नगरपालिका आपल्या दोन्ही गाड्या वापरून तिथे बोलावलेलं आहे. आग विझवण्याचं काम चालू आहे. आग नियंत्रणात आहे. किरकोळ स्वरूपाची आग आहे ती.
कशामुळे आग लागल्याचा अंदाज आहे तुमचा?
आग एक माझा एक असा अंदाज आहे की रेच्यामध्ये एखादी गारगोटी वगैरे येऊ शकते, त्यामुळे आग स्पार्किंग वगैरे होऊन ते आग लागण्याची शक्यता नाकारता येत नाही.
Bureau report, R C N news.